नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला करायचे आहे खोबऱ्यापासून मस्त अशी वडी. तोंडाला पाणी सुटणार बघताच, पण पाहताच झटपट होणारी 5 मिनिटात. आणि आता दिवाळीमध्ये आपण नारळ आणतो, खोबरं वगैरे तेच उरलेलं असतं, त्याच्यापासून छान अशी खोबऱ्याची वडी नक्की करून पहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर कळेल. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यात 2 चमचे तूप घालायचं आहे, 1 वाटी नारळाचा किस घालायचा आहे, तो ओल्या नारळाचा. ओल्या नारळाचा किस घातल्यानंतर छान परतून घ्यायचा आहे व्यवस्थित, जोपर्यंत थोडंसं पाणी म्हणजे तेल त्याचं असतं खोबऱ्यामध्ये, ओल्या खोबऱ्यामध्ये, ते थोडंसं सुक्कं झाला पाहिजे नारळ. त्याच्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. हे पहा, अगदी 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे आणि कधीही करू शकता तुम्ही. मुलांना काही खायला नसेल गोड तर हे 5 मिनिटात तुम्ही नक्की करून देऊ शकता. कोणी पाहुणे आले तरीसुद्धा तुम्ही हा मेनू झटपट आपल्या ताटाची शोभा वाढवण्यासाठी नक्कीच करू शकता. आता 1 वाटी नारळाचा किस आहे, त्याला मी अर्धी वाटीपेक्षा कमी साखर घातलेली आहे, कारण आपल्याला असा एक पदार्थ घालायचा आहे तो सुद्धा गोडच असतो. आता पहा, मिक्स झालेली आहे साखर व्यवस्थित. मैत्रिणींनो, अशा काही पटकन होणाऱ्या रेसिपी नक्की करून पाहत जा. आता हे आहे दूध पावडर म्हणजे मिल्क पावडर, ती सुद्धा साखरेपेक्षा थोडीशी जास्त घालायची आहे, म्हणजे 1 वाटी नारळाच्या किसाला अर्धी वाटी परफेक्ट असं घालायचं आहे. आणि वेलची पावडर घालायची आहे 1 चमचा. वेलची पावडरचा खूप सुंदर सुगंध येतो त्याच्यामध्ये आणि मिल्क पावडर घातल्यामुळे आपलं हे सारण पूर्ण एकत्र यायला मदत होते आणि छान अशा वड्या आपल्या तयार होतात. मैत्रिणींनो, नारळाची वडी म्हणा किंवा असा काही दुसरा पदार्थ आपण केलो त्याच्यामध्ये जर तुम्ही दुधाची पावडर घातली तर नक्कीच असं मिळून येण्यासाठी छान उपयोगी पडणारा पदार्थ आहे आणि चवही छान येते. आता चिमूटभर म्हणजे अगदी चिमटी असं आपल्याला खायचा कलर घालायचा आहे. मैत्रिणी, तुम्ही नाही घातला तरी चालेल, पण आपली ती वडी छान पांढरं शुभ्र दिसेल. पण थोडासा हा कलर घातला तर जसं आपण हॉटेलमधून आणतो किंवा दुकानातून आणतो त्याप्रमाणे वडी दिसणार आहे नारळाची. कारण आपण ताटात ठेवली पाहुणे आल्यानंतर तर अगदी मस्त दिसणार आणि ताटाची शोभा तर नक्कीच वाढवेल, पण खायलाही तेवढीच खमंग आणि छान रुचकर चविष्ट, बघताच क्षणी पाहुण्यांचं मनमोहन घेणारी नारळाची वडी एकदा करून तर पहा. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपल्या ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. तूप याच्यासाठी लावायचं आहे का आपली वडी खाली चिटकून बसू नये. चिटकत तर नाहीच, पण थोडी काळजी घ्यायची तूप लावायची, म्हणजे अजिबातच चिटकणार नाही. आता आपण मिश्रण केलेलं आहे ते ओतून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. मैत्रिणी, तुम्हाला याच्यात ड्रायफ्रूट्स घालायचे असले तरीसुद्धा घालू शकता, कारण ड्रायफ्रूटसुद्धा ह्या नारळाच्या वडीमध्ये छान लागतात, पण असंही चांगलेच लागतात. हे पहा, आता ताटात आपल्याला थापून घ्यायचे व्यवस्थित. थापल्यानंतर त्याचं टेक्स्चर मस्त येतं वरती असं. हे पहा, गरम आहे तोपर्यंत आपण ह्यानी करायचं आहे चमच्यानी. त्याच्यानंतर तुम्ही हाताने छान व्यवस्थित थापून घेऊ शकता. हे पहा, आता सगळं मिश्रण थंड झालेलं आहे आणि आपण हाताने थापून घेऊ व्यवस्थित. काहीही वेळ न लागता 5 मिनिटात होते ही नारळाची वडी. तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. हे पहा, असा शेप करून घेतलेला आहे मी आणि आपल्या कलथ्यानी छान वडी पाडायची आहे. मैत्रिणी, जोपर्यंत ओलं आहे तोपर्यंतच वडी पाडून घ्या. सुकल्यानंतर वडी व्यवस्थित पडत नाही, त्यामुळे थोडंसं ओलं आहे तोपर्यंतच वड्या पाडून घ्या. आणि ते सुकल्यानंतर अगदी सेट होतं, इकडे तिकडे हलतही नाही आणि छान वड्या आपल्या निघून तयार होतात. अर्धा तासच लागतो फक्त सुकायला, जास्त वेळ लागत नाही मैत्रिणींनो. हे पहा, आता सुद्धा मी काढून तुम्हाला दाखवते, ओली आहे तरी पण छान वडी निघते. हे पहा, आणि सुकल्यावर तर एकदमच भारी दिसतात त्या. हे पहा, आता आपल्याला त्याच्यावरती काजू लावायचा आहे. तुम्हाला दुसरं काही लावायचं असलं तरी काजू लावा, बेदाणे लावा किंवा बदाम लावा किंवा असं वेगळं काही तुमच्या मनात असलं ड्रायफ्रूट्स वेगळे लावायचे ते सुद्धा लावू शकता. छानच दिसतं त्याच्यावरती, कारण कलर आपला मस्त आलेला आहे वडीला. त्याच्यावरती पांढरे काजू अगदी भारी दिसतात. पिस्ता थोडासा हिरवा असतो, तो लगेच त्याच्यामध्ये मिसळून जाईल, म्हणून काजू परफेक्ट आहे. छान दिसते ही वडी, पहा, नक्कीच करून पहा आणि 5 मिनिटात होणारी. तुम्हाला आवडली तर एक कमेंट जरूर कळवा आणि कुठून पाहता व्हिडिओ ते सुद्धा कळवा. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का किंवा त्या करून पाहता का, त्या छान वाटतात का हे सुद्धा मला कळवा. आपलं घरचं चॅनल आहे हे समजून मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आणि याच्यात काही बदल करायचा असला तरीही सांगू शकता.
ही परफेक्ट नारळाच्या वडी तयार झालेली आहे. हॉटेलपेक्षा दुकानापेक्षाही एकदम भारी. नक्कीच करून पहा. बाय बाय. भेटूया आता अशीच काहीतरी नवीन डिश घेऊन. तोपर्यंत नारळाच्या वडीचा स्वाद घ्या आणि स्वस्थ राहा. आता बाय बाय. मी नारळाच्या एकच नारळ आहे त्याची वड्या बनवणार आहे. तुम्ही जास्तही बनवू शकता आणि 8-10 दिवस खाऊ.